अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, जो दिवस आपण दसरा आणि दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. बघा, एकतीस मार्च श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रत्येक वर्षी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण एकवीस किंवा अकरा दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. वेगवेगळ्या महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी करतो, वेगवेगळे उपाय करतो. बघा, यावर्षी देखील एकतीस मार्च रोजी महाराजांचं प्रकट दिन आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये या अकरा तारखेपासून काही विशेष प्रभावी सेवा करायची आहे. कारण महाराजांना प्रसन्न करणारी, महाराजांना आकर्षित करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती आहे सेवा. मी तुम्हाला मागच्या असंख्य व्हिडिओमध्ये एकवीस दिवसांच्या आणि अकरा दिवसांच्या बऱ्याच सेवा सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा तारखेपासून म्हणजे या अकरा मार्चपासून तुम्हाला एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे. तुम्ही ही सेवा अकरा मार्चपासून करू शकता, तुम्ही ही सेवा एकवीस मार्चपासून करू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल, जेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेची सुरुवात केली तरीही चालेल. बघा, महाराज श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना काहीही देत असताना ते कधीच मोजून मापून देत नाहीत. त्यामुळे आपणही त्यांची सेवा करत असताना कधीच मोजून मापून करायची नसते. जसं तुम्हाला जमेल, जेवढी तुम्हाला जमेल, जेवढी तुम्हाला शक्य असेल त्यानुसार सेवा करायची असते. आता आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरांमध्ये महाराजांचा फोटो असेल, महाराजांची मूर्ती असेल, तर ज्यांच्याही घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, तर त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. बघा, <clears throat> आजपासून, उद्यापासून, अकरा तारखेपासून, पंधरा तारीख असेल, कितीही एक एकवीस असेल, पंचवीस तारीख जरी असेल आणि तेव्हा जरी तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुम्ही तिथून ही सेवा केली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले सेवा करत असताना, महाराजांची कुठलीही सेवा करत असताना ती संकल्पाने केली तर ती लवकर फळ देणारी असते, शीघ्र लाभदायक असते. म्हणून सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर एक छान शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्यानंतर ताम्हण एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पळी घ्यायची, महाराजांच्या समोर संकल्प करायचा, आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. त्यानंतर महाराजांना सांगायचं की महाराज एकतीस तारखेपर्यंत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट पर्यंत मी तुमची अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही सेवा करणार आहे. माझ्याकडनं ही सेवा घडवून घ्या. माझ्या आयुष्यात माझी अपूर्ण असणारी ही इच्छा पूर्ण करा आणि तुमची सदैव कृपा माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती असू द्या, असं संकल्पात तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर संकल्प केल्यानंतर तुम्हाला महाराजांची मूर्ती असेल तर ती ताम्हणात ठेवायची आहे. एक ताम्हण घ्या, ताम्हण नसेल तुम्ही एखादं स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि तुम्हाला सलग एकवीस दिवस, अकरा दिवस, सोळा दिवस, जेवढे दिवस एकतीस तारखेपर्यंत शक्य होईल तेवढे दिवस तुम्हाला सलग श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. मी स्वतः देखील ही सेवा जी आहे ही आता या अकरा तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत सुरू करणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. शेवटी शुद्ध पाणी घालायचं आहे. आता पंचामृत म्हणजे काय? दूध, दही, साखर, तूप आणि मध या पाचही गोष्टी घालायच्या. शेवटी दूध सॉरी पाणी घालायचं. महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा एक दुसरी प्लेट घ्यायची. आता दुसरी प्लेट जी घ्याल ती देखील ताम्हण म्हणजे तांब्याची असावी, नसेल तर मग स्टीलची घेतली तरीही चालेल. आता ही जी दुसरी प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये सगळ्यात पहिले हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला, त्याने छानपैकी त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढा आणि जे स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवा. ठीक आहे. आता अभिषेक घालून महाराजांची मूर्ती त्या प्लेटमध्ये ठेवली की महाराजांच्या कपाळाला अष्टगंध किंवा चंदनाचा एक छोटासा टिळा लावा. महाराजांना अत्तर लावा, फूल अर्पण करा, धूप दीप ओवाळा, महाराजांच्या समोर काहीतरी नैवेद्य स्वरूप गोड ठेवा. हे करून झालं की त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये सुगंधी चंदन घ्यायचं आहे. सुगंधी चंदन, बघा चंदनाची जी पावडर असते ही पावडर. आता चंदन पावडर घेतली की त्यानंतर काय करायचं, आपल्या या तीन बोटांमध्ये या तीन बोटांमध्ये ही चंदन पावडर घ्यायची आणि महाराजांची जी मूर्ती आहे त्या मूर्ती ते मूर्तीच्या वरती ही चंदन पावडर अर्पण करायची. चंदनाचं अर्चन जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकवाचं अर्चन करतो, ज्याला आपण कुंकुम अर्चन असं म्हणतो, तसं चंदनाचं अर्चन तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती करायचं आहे. आणि महाराजांच्या मूर्तीवरती चंदनाचं अर्चन करत असताना तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वन वन थ्री एकशे तेरा या पेज नंबरवरती श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणून जे पुरुष सुक्त प्राकृतमध्ये दिलेलं आहे हे संपूर्ण पुरुष सुक्त म्हणायचं आहे. दोन ओव्या म्हणायच्या. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुने उरला दंसगुले श्रीहरी, हे म्हणायचं आणि ते चंदन महाराजांच्या मूर्तीवर अर्पण करायचं. पुन्हा थोडं चंदन घ्यायचं, पुढची ओवी म्हणायची. महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मपारी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. पुन्हा हे चंदन अर्पण करायचं, पुन्हा थोडं चंदन, पुढची ओवी. असं तुम्हाला संपूर्ण संपूर्ण एकवीस ओव्या ज्या आहेत त्या म्हणेपर्यंत फक्त एक वेळा हे पुरुषोत्तम म्हणा एकवीस ओव्यांचं आणि थोडं थोडं चंदन महाराजांच्या मूर्तीवर अर्पण करा. आता ज्या दिवसापासून ही सेवा कराल त्या दिवसापासून लक्षात ठेवा एकतीस तारखेपर्यंत कंटिन्यू करायची आहे. आणि दररोज आता समजा आज मी महाराजांच्या मूर्तीवरती चंदन अर्पण केलं तर तुम्हाला तो संपूर्ण दिवसभर महाराजांची मूर्ती चंदनामध्येच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं आवरलं की त्यानंतर हे जे चंदन आहे ते एका डबीत काढून घ्यायचं. महाराजांची मूर्ती पुन्हा एका प्लेटमध्ये घ्यायची किंवा ताम्हण्यात घ्यायची. पुन्हा महाराजांच्या मूर्तीवरती पंचामृत घालायचं, स्वच्छ स्नान घालायचं, महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून पुन्हा दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आणि पुन्हा एकदा महाराजांची पूजा करून चंदनाचा अभिषेक करायचा. असं जर तुम्ही आजपासून सॉरी अकरा तारखेपासून एकवीस तारखेपासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून एकतीस एकतीस तारखेपर्यंत कंटिन्यू जर तुम्ही एक साधी सोपी ही सेवा केली, महाराज शंभर टक्के तुमच्याकडे प्रसन्न होतील. अशक्य असणारं सर्व शक्य होईल. महाराज नेहमीच तुमच्या घरामध्ये, ज्याला आपण म्हणतो की महाराज जे सॉरी महाराज नेहमीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनुभव देत राहतील. महाराज तुमच्या पाठीशी राहतील, सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण करतील आणि महाराजांचं जे स्थान आहे ना ते तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने जागृत राहील. ते डब्बीत भरून ठेवलेले जे चंदन आहे हे जेव्हाही तुम्ही यशाच्या कामासाठी बाहेर पडाल, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तर तेव्हा फक्त त्याचा एक टिकळा स्वतःच्या किंवा घरातल्या सगळ्या सदस्यांच्या कपाळाला लावायचा. ते चंदन कायम जपून ठेवायचं. वर्षभर ते चंदन तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.